भाजपा पुणे शहर उपाध्यक्ष अरुण राजवाडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमातून मोठ्या उत्साहात साजरा. अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी आयोजित मराठी बाणा कार्यक्रमाने जिंकली कुटुंब वत्सल नागरिकांची मने. भाजपा शहर उपाध्यक्ष अरुण राजवाडे यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन. भारती विद्यापीठ कात्रज येथील थोरवे मनपा शाळा मैदानावर पुणे शहर भाजपचे उपाध्यक्ष व माजी सरपंच अरुण राजवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य मराठी बाणा या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. पारंपरिक कलांचे जतन, स्थानिक कलाकारांना व्यासपीठ आणि नागरिकांना सांस्कृतिक मेजवानी देण्याच्या उद्देशाने सजलेल्या या सोहळ्यास परिसरातील महिला भगिनी, तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी खडकवासला मतदारसंघाचे आमदार भीमराव अण्णा तापकीर, भाजपा पुणे शहर अध्यक्ष धीरजजी घाटे, माजी महापौर दत्तात्रय धनकवडे, तात्यासाहेब भिंताडे, माजी नगरसेविका वर्षाताई तापकीर, राणीताई भोसले, श्रीकांत लिपाने, संदीप बेलदरे, बाळासाहेब धोका, संतोष ताठे, अमर चिंदे, मंगेश जाधव, नितीन जांभळे, राहुल राजवाडे आदी मान्यवरांसह प्रभाग क्रमांक 37 व 38 मधील नागरिक, महिला भगिनी, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार तापकीर म्हणाले, दक्षिण पुण्यात अरुण राजवाडे यांच्या माध्यमातून लोकोपयोगी उपक्रम नेहमीच राबवले जातात. कोरोना महामारीच्या काळात देखील मोफत लसीकरण, नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिरे, रस्ते, पाणी, वीज यांसारख्या मूलभूत सुविधा नागरिकांना मिळाव्यात यासाठी ते सतत प्रयत्नशील असतात. भारती विद्यापीठ, कात्रज, आंबेगाव बुद्रुक परिसरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी प्रशासन व नागरिकांच्या समन्वयातून विविध उपाययोजना ते आखत असतात. तसेच भाजपा पक्षाचे संघटन मजबूत करण्यासाठी त्यांचे दक्षिण पुण्यात मोठे योगदान आहे. अशा दूरदृष्टीच्या सक्षम नेतृत्वासोबत भाजप पक्ष ठाम उभा आहे, अशा शुभेच्छा आमदार तापकीर यांनी दिल्या. वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलताना राजवाडे म्हणाले, वाढदिवसाचा अनाठाई खर्च टाळून आपल्या परिसरातील नागरिकांनी दर्जेदार सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकसंस्कृती व परंपरा यांचा अमूल्य ठेवा जतन करण्यासाठी मराठी बाणा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला दक्षिण पुण्यातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला व अभिष्टचिंतन सोहळ्याच्या शुभेच्छा दिल्या. याबद्दल मी सर्वांचे मनःपूर्वक आभार व्यक्त करतो, अशा भावना अरुण राजवाडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केल्या.
मिळेल.
आणि माझ्या सहकाऱ्यांनी सूचना मांडली की हा कार्यक्रम आपल्या भागाकरिता आपण आवर्जून घ्यावा. माझ्या भागातील, माझ्या कुटुंबातील या सर्व नागरिक बंधू बंधू भगिनींच्या चेहऱ्यावरती, मनामध्ये आपण या ठिकाणी आनंद साजरा करताय. मनापासून अशोकजी आपलं मी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी माझे मार्गदर्शक भीमराव अण्णा तापकीर आहेत, दत्ताभाऊ आहेत, तात्यासाहेब भिंताडे कुस्तीगीर परिषदेचे आमचे अध्यक्ष आहेत, सब नगरसेवक मंडळी आमचे सर्वच या ठिकाणी उपस्थित. आता सर्वांची नावं घेऊन मी कार्यक्रमामध्ये व्यत्यय आणणार नाही, परंतु आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. मनापासून मी आपलं आभार व्यक्त करतो, आपलं ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.